दिंडी म्हणजे वारकरी लोकांचा एक समूह जो विशिष्ट देवस्थानाच्या दर्शनासाठी किंवा उत्सवासाठी पायी जातो. दिंडीमध्ये लोक अभंग, भजन, गाणं, नामस्मरण करत आणि पताका फडकावत चालतात. दिंडीची माहिती. वारी. दिंडी ही पंढरपूरच्या वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पालखी. दिंडीमध्ये पालखीसोबत वारकरी चालतात. भजन कीर्तन. दिंडीमध्ये वारकरी भजन, कीर्तन आणि अभंग गातात. दिंडीमध्ये वारकरी भगव्या पताका घेऊन चालतात. दिंडीमध्ये वारकरी देवाची आराधना करतात आणि त्यांच्या गाण्यातून भक्ती व्यक्त करतात. दिंडीतील लोक एकत्र येऊन भजन कीर्तन करतात आणि यामुळे त्यांच्यात एकोपा वाढतो. दिंडीचं धार्मिक महत्त्व म्हणजे दिंडी ही वारकरी संप्रदायाची एक महत्त्वाची धार्मिक परंपरा आहे. दिंडीमुळे लोकांमध्ये एकता आणि भक्तीची भावना वाढते. सांस्कृतिक दिंडी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही कोणत्याही दिंडीत सहभागी होऊ शकता. तुम्ही तुमच्या गावातील किंवा परिसरातील दिंडीत सामील होऊ शकता. वारीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला दिंडी प्रमुखाकडे नोंद करावी लागते. तुम्ही दिंडीसाठी वर्गणी भरूनही सहभागी होऊ शकता. दिंडीचे काही प्रसिद्ध मार्ग. निवृत्तीनाथांची दिंडी त्र्यंबकेश्वर नाशिकवरून पंढरपूरला जाते. ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी आळंदीहून पंढरपूरला जाते, तर संत तुकाराम महाराजांची दिंडी देहूहून पंढरपूरला जाते. दिंडी एक अद्भुत परंपरा आहे जी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि भक्तीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या पायी दिंडीमध्ये प्रामुख्यानं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत माजी पोलीस अधिकारी सुखदेव खाडे, बाळू बेंडकोळी, रखमाजी नागरगोजे, मधु मराडे, किसन मोंढे, दिंडी चालक सुभाष खाडे, नाना दिवे, बाबाजी गुंजाळ, वैकुंठवासी बापूबाबा देवरगावकर हे गेले अनेक वर्षांपासून सहभागी होतात. पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, नाशिक.